आपण आपल्या पोटाचं गटार केलंय का हो? आहार एक शास्त्र असतं आणि ते समजून घेण्याची गरज आहे. आणि हेच समजून उमजून सांगण्यासाठी मला बारामतीच्या विद्या प्रतिष्ठान कॉलेजमध्ये फूड टेक्नॉलॉजी विभागामध्ये न्यूट्रिशनल वीक निमित्त बोलवण्यात आलं होतं. आपली हवा, पाणी, वेशभूषा, केशभूषा, ते अगदी भौगोलिक स्थान याचा आहाराशी असणारा संबंध, ते अगदी सहा ऋतू, बारा महिने, सण, उत्सव, शेती यांचा आहाराशी असणारा संबंध, जाहिरातीमध्ये पनीर, कॉर्नफ्लेक्स आणि अल्ट्रा प्रोसेस केलेले पदार्थ यांचा भंपकपणा, अशा अनेक गोष्टींविषयी ते सात्विक, राजसिक आणि तामसिक भोजन याबद्दल अडीच तास भाषण केलं. खरं तर जेवणाची वेळ निघून गेली होती, तरीही विद्यार्थ्यांनी न थकता हे सगळं ऐकून घेतलं. एकशे पन्नास विद्यार्थ्यांमधील पंधरा विद्यार्थ्यांनी जरी हा विचार पुढे नेला तरी हा कार्यक्रम यशस्वी झाल्यासारखं वाटतं. फूड टेक्नॉलॉजी सारखे वेगवेगळे विभाग असंख्य कॉलेजमध्ये सुरू व्हावे, त्यातून आपल्या भारत देशाला पोषक आहार मिळेल अशी खात्री वाटते. कॉलेज खूप प्रशस्त होतं, शिवाय प्रयोगशाळाही उत्तम होत्या. शिवाय कॉलेजच्या शिक्षकांनी असा कार्यक्रम घेणं यातच अप्रूप वाटतं. PIP Agroला एवढं मोठं व्यासपीठ मिळवून दिल्याबद्दल त्यांचे पुन्हा पुन्हा खूप खूप आभार. मुख्याध्यापकांचे विशेष आभार, कारण असा कार्यक्रम सुरू करण्यासाठी खूप जास्त मेहनत सुद्धा घ्यावी लागते. तुम्हाला देखील आम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये बोलवायचं असेल तर खालील मेल I डीवरती जरूर संपर्क करा. आणि विद्यार्थ्यांकडून जाता जाता एक गोष्ट बोलूनच गेलो.
शुभ करोति कल्याणम, शुभ करोति कल्याणम. धन्यवाद.